पालघर रेल्वे स्थानकावर शनिवारी एका धावत्या लोकलमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असताना पाय घसरून एक तरुणी फलाटावर पडली. या अपघातात तिचा जीव धोक्यात आला असता. सतर्कतेने आणि धाडसाने प्रसंगावधान राखत प्रवासी प्रकाश जाधव यांनी तिचा जीव वाचवला. ही घटना पालघर स्थानकाच्या फलाट क्रमांक 1 वर घडली. प्रकाश जाधव हे ST महामंडळाच्या पालघर डेपोमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहेत. अपघात घडता क्षणार्धात परिस्थितीचे भान ठेवत त्यांनी तरुणीला रेल्वेखाली जाण्यापासून वाचवले. प्रकाश जाधव यांच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्यावर समाज माध्यमातून तसेच स्थानिक स्तरावरून गौरवांचा वर्षाव होत आहे. प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी विद्यार्थ्यांना धावत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन केले. तरुण पिढीने आपल्या जीवाची काळजी घेतली पाहिजे. धावत्या ट्रेनमध्ये चढणे धोकादायक आहे. मी फक्त माझं कर्तव्य केलं, असे धाडसी प्रवासी प्रकाश जाधव म्हणाले. रेल्वे प्रशासनानेही या घटनेची दखल घेतली असून प्रवाशांनी सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
माझे नाव प्रकाश मारुती जाधव. मी शनिवारी पालघरला प्लॅटफॉर्म क्रमांक 1वरील घटना आहे. लोकलमधनं उतरल्यावरती मी प्लॅटफॉर्मला चालत होतो आणि त्यावेळी लोकल डहाणूकडे जाण्यासाठी रवाना झाली. त्या टायमाला समोरून एक मुलगी, कॉलेजची मुलगी धावत गाडी पकडण्यासाठी आली. धावत गाडी पकडण्यात आली असता ती मुलगीला आम्ही सांगितलं की नको गाडी तू पकडू, तरी ती मुलगी जबरदस्ती जाऊन ती गाडी पकडण्याचा प्रयत्न करायला लागली. प्रयत्न करत असता ती लोकलला हँडल पकडून गाडीच्या जोडीला ती अशी पडून घसरत निघाली. त्यावेळेला मी समोरून बघितल्या कारणानं मी लगेच प्रसंग धावून मी धावत जाऊन त्या मुलीला हाताला धरून आणि तिच्या बॅगेला धरून तिला बाहेर खेचून घेतली. त्यामुळे त्या मुलीचा जीव वाचला, नाही तर ती आज मुलगी आपल्यात नसती. तरी मला कॉलेजच्या मुलांना एवढंच सांगणं आहे की आपण गाडी प्लॅटफॉर्मवरनं सुरू झाल्याच्यानंतर अजिबात पकडण्याचा प्रयत्न करू नका. एवढीच मला माझी तुम्हाला विनंती आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.